कांदा निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयाला उशीर, शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान, अजित नवलेंचा सरकारवर हल्लाबोल. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयानंतर किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवलेंनी टीका केली, कारण सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क घटवण्याचा निर्णय उशिरा घेतल्यामुळे शेतकरी आणि व्यापारी यांचं अतोनात नुकसान झालंय. मागील निवडणुकांमध्ये सरकारला कांद्याच्या मुद्द्यामुळे तोटा झाला होता, त्यामुळे आता कांदा निर्यात धोरणामुळे तोटा होऊ नये यासाठी राजकीय उद्देश समोर ठेवून सरकारनं हा निर्णय घेतल्याचं अजित नवले म्हणाले आहेत. दरम्यान सरकारनं कांद्याच्या धोरणाबाबत दिरंगाई न करता शेतमालाला कोणतेही बंधन टाकू नये असं अजित नवले म्हणाले. विशेषतः कांद्यावर कोणतेही शुल्क लागणार नाही अशा प्रकारचा निर्णय पुढे घ्यावा लागेल असंही अजित नवले म्हणाले. आगामी काळात शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांचं नुकसान होणार नाही असा निर्णय घ्यावा अशी मागणी अजित नवले यांनी केली आहे.
बंदीचा पुन्हा आगामी निवडणुकीत भाजपला तोटा होऊ नये हा राजकीय उद्देश डोळ्यासमोर घेऊन घेतलेला निर्णय आहे. कांद्यावर कायमस्वरूपी निर्यात बंदी उठेल, कोणत्याही प्रकारचं निर्यात शुल्क किंवा निर्यात मर्यादा लागणार नाही अशा प्रकारचं धोरण केंद्र सरकारने घ्यावं. उशिरा घेतलेला निर्णय त्याचा फारसा फायदा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होणार नाही. आगामी काळामध्ये शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं नुकसान होणार नाही अशा प्रकारची काळजी केंद्र सरकारनं घ्यावी अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.